Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
25 नोव्हेंबरला संविधान सभेमध्ये बाबासाहेबांनी अत्यंत महत्त्वाचं भाषण केलं. हे अत्यंत देशाच्या आणि मानवतेच्या उपयोगाचं आहे. हा दिवस साजरा झाला पाहिजे यासाठी वंचित बहुजन आघाडीने 25 नोव्हेंबरला मुंबई शिवाजी पार्क या ठिकाणी संविधान के सन्मान में जाहीर सभा आयोजित केलेली आहे. मी तमाम मानवतावादी जनतेस, देशप्रेमी जनतेस आवाहन करतो की आपण 25 नोव्हेंबरला मुंबईत शिवाजी पार्कच्या सभेला उपस्थित राहा. जय भीम.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.